तर रोहित पवार यांनी पोलिसांना दमबाजी केलेली आहे. आवाज खाली करा, पोलिसांना उद्देशून त्यांनी हे विधान केलंय. चला इथून बाहेर, रोहित पवार यांनी हे उद्देशून विधान केलेलं आहे. मध्यरात्रीच्या राड्यादरम्यानचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. रोहित पवार यांच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. रोहित पवार यांनी पोलिसांना दमबाजी केल्याचा हा व्हिडिओ आहे. आवाज खाली करा, पोलिसांना उद्देशून त्यांनी विधान केलंय. चला इथून बाहेर असं रोहित पवार यांनी उद्देशून विधान केलेलं आहे. मध्यरात्रीच्या राड्यादरम्यानचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. काल रात्री जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांनी ठिय्या आंदोलन केलेलं होतं पोलीस स्टेशनमध्येच आणि त्याच वेळचा हा व्हिडिओ असण्याची शक्यता आहे. रोहित पवार यांनी पोलिसांना दमबाजी केली आहे. तर हा व्हिडिओ नेमका काय आहे आपण पाहूयात.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं.
क्या हो गया?
नाही, आमदारावर आवाज नाही.
हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, साहेबांना हात लावायचा नाही. शांतता. पोलिसांना सहकार्य केलं, पोलिसांनी नीट वागायचं. साहेब, तुम्ही नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे ना.
हातवारे करू नका.
साहेबांना हात लावायचा नाही असं वाटतंय काय?
आपण एक लोकप्रतिनिधी बरोबर कसं बोलतोय हे तर कळायला पाहिजे.
नितीन देशमुख कुठे आहे? आम्ही आलेलो काय नाव काय? शहाणे साहेब, म्हणून त्याला बोलून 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 घ्या. राजांना पोलीस स्टेशन हेच आहे ना, चौकी नाही, पोलीस स्टेशनला सांगितलं मुंडे साहेबांनी. हा, चौकशी करा, असं काय करता?
एका आमदारला आणलं जाते आणि त्याची असणारी दखल घेतली जात नाही काय?
आणि तुम्ही साधे पी एस आहेत, असं हात बीत करून बोलताय का तुम्ही?
आणि दोन आमदार इथं आल्यानंतर तुम्ही त्यांच्याबरोबर एक रिस्पेक्टिव्ह बोलणं सुद्धा नाही. हा.
तर हा व्हिडिओ पोलीस स्टेशनमधला आहे, ज्यावेळेस जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार पोलीस स्टेशनमध्ये गेलेले होते त्यांच्या कार्यकर्त्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर आणि त्यावेळेस पोलिसांशी बोलत असताना रोहित पवार हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि चला इथून बाहेर, हातवारे करून माझ्याशी बोलू नका असा रोहित पवार यांचा सूर होता. तर बातमी पुण्यात.